प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन
या ठिकाणी पानरांजणगाव खुरी,
अंधाराचा असता पुढाकार
जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका पैठण, पानरांजणगाव खुरी येथील शाळेचे प्रथमच वार्षिक स्नेहसंमेलन साजरा होत आहे.
उजेडाच्या बाजू मनामध्ये जपण्यासाठी आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करत आहोत. पान रांजणगाव शाळेच्या इतिहासामधला हा पहिला एक
तरी सर्व प्रेक्षकांकडून
तमाम पालकांचं, आलेल्या माता भगिनींचं हार्दिक स्वागत.
सर्व
प्रज्वलन करून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन संपन्न होत आहे.
Maratha tiger news या युट्यूब चॅनलद्वारे या लाईव्ह प्रक्षेपण आपण बघत आहात.
आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या सहकार्याने कलेची सुंदर मेजवानी आज या ठिकाणी सादर होणार आहे आणि अनेक मान्यवर या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित आहेत.
पानरांजणगाव खुरी येथून प्रथमच एवढी पब्लिक आपल्याला बघायला मिळत आहे.
मी विनंती करतो की आपण पुनश्च एकदा स्थान ग्रहण करावं.
वार्षिक स्नेहसंमेलन 2025 आज पानरांजणगाव खुरी येथून, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आपण बघत आहात.
दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ते तमाम मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण सर्वांना विनंती आहे की आपण मंचावर पुन्हा एकदा स्थान ग्रहण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन आपण केलेलं आहे. पैठण तालुका हा संत ज्ञानेश्वरांचा आणि संत एकनाथ महाराजांचा तालुका आहे. संत ज्ञानेश्वर एका ठिकाणी म्हणतात की साज आणि मवाळ. श्री विवेकानंद कुलकर्णी, शिक्षण अधिकारी जालना यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी विनंती करतो की आपण स्थान ग्रहण करावं. श्री विवेकानंदजी कुलकर्णी, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद जालना, या मुलांचं कौतुक पाहण्याकरता खास जालन्याहून आलेले श्री कुलकर्णी साहेब, आपलं स्वागत. खरं तर शिवराज भैया, आपला तालुका हा ज्ञानेश्वरांचा तालुका आहे. संत ज्ञानेश्वर एका ठिकाणी म्हणतात की आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, शब्द हे अमृताचे कल्लोळ असतात. शब्द हे तुमच्या आमच्या मनातील भावनांचं गोंधन असतं आणि विचारांना मोकळं करायचं ते एक अंगण असतं. आणि म्हणूनच या शब्दांच्या माध्यमातून तुम्ही स्वागत केलेलं आहे. पण या शब्दांच्या जोडीला जर फुलांची साथ लाभली तर नक्कीच तो एक सोने पे सुहागा होईल. आणि म्हणूनच या फुलांच्या माध्यमातून आपलं स्वागत करण्याचा आमचा मानस आहे. मी सन्माननीय श्री शिवराज भैया घोंगडे सर आपणास विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री कैलासजी सोनवणे आपलं स्वागत करतील. मी आताच या ठिकाणी सांगितलं की ज्यावेळेस आणीबाणीचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेस शिवराज भैया यांनी रथ सांभाळला. फक्त सांभाळलाच नव्हे तर तो शिवधनुष्य उचलला. फक्त उचललाच नव्हे तर त्या शिवधनुष्याला दोरी सुद्धा दिली. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करा.
यानंतर या गटाचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य श्री अक्षयजी जायभाय आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. रामेश्वर खंडागळे या ठिकाणी आपलं स्वागत करतील. श्री रामेश्वर खंडागळे शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आहेत. आपणास विनंती आहे की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर खास खास जालन्याहून या ठिकाणी श्री विवेकानंद कुलकर्णी सर, आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री उमेश सोनवणे सर, केंद्र प्रमुख, आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
लाईव्ह.
एकदा टाळ्यांच्या बाबतीमध्ये कमी पडू नका. टाळ्या हे कौतुकाचं प्रतीक असतं आणि मान्यवर खास आपल्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर मी विनंती करतो श्री मुश्ताक शेख सर, आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री भडाणे सर या ठिकाणी आपलं स्वागत. यानंतर श्री रंगनाथजी लघणे सर, उपसरपंच, मी आपणास विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री नाना कंघरे, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. कृपया नाव घेतल्यानंतर थोडस पंक्तीच्या बाजूलाच थांबा आपण सर्वांनी. रांजणी येथील पोलीस पाटील श्री हरिश्चंद्र पाटील लघाने, विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. आणि श्री निजाम शेख, आपणास विनंती आहे की आपण ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर माजी उपसरपंच श्री आप्पासाहेब लगाने, आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री बडे सर या ठिकाणी आपलं स्वागत करते. श्री आप्पासाहेब लगाने, आपलं स्वागत या ठिकाणी श्री बडे सर, विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. त्याचप्रमाणे सन्मान्य श्री अर्जुन पाटील लघाने, श्री अर्जुन पाटील लघाने, आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री ब्राह्मणकर सर, आपलं स्वागत. यानंतर या ठिकाणी उपस्थित श्री बाप्पासाहेब पाटील गुंडापुरे, युवा सेना सरकार प्रमुख चितेगाव यांचं स्वागत श्री ब्राह्मणकर सर आपण आपणास विनंती करतो. श्री दत्ता पाटील गव्हांदे, सरपंच इमामपूर यांचं स्वागत श्री अहिरराव सर, मी आपणास विनंती करतो. श्री अहिरराव सर, आपण या ठिकाणी सरपंच श्री दत्ता पाटील गव्हांदे यांचं स्वागत करायचं.
त्याचप्रमाणे लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेली पत्रकारिता श्री कल्याण पाटील इंदापुरे यांचं स्वागत करण्याकरता मी आमंत्रित करीत आहे श्री भदाने सर आपणास, श्री लघाणे सर, श्री योगेश लघाणे सर आपणास विनंती आहे की आपण पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे श्री कल्याणजी लघाणे यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. या केंद्राचे आधारस्तंभ असलेले आमचे मार्गदर्शक, क्रिकेटमधले एक उत्कृष्ट खेळाडू, आमचे मित्र श्री उमेश सोनवणे सर आपणास विनंती आहे की आपण स्वागताचा स्वीकार करावा. श्री भदाने सर या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक त्यांचं स्वागत करते. खरं तर या ठिकाणी गर्दी आहे, दर्दी आहे आणि वर्दीतली माणसं पण आहेत, पोलीस खात्यातली माणसं पण आहेत. खरं तर वर्दीतले माणसं दर्दी नसतात, पण ही गर्दी माणसं आल्यानंतर आम्हाला आनंद होतो. मी श्री गणेश खंडागळे यांना विनंती करतो की आपण स्वागताचा स्वीकार करावा. शाळेच्या वतीने ब्राह्मणकर साहेब आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. श्री भदाने सर. याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य श्री कृष्णा पाटील लखाणे यांचं स्वागत शाळेच्या वतीने भदाने सर या ठिकाणी. स्वागताचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनाहूतपणे जर एखाद्याचं स्वागत राहिलं असेल, कारण कोणतंही कारण असताना एकाच वेळेस अनेकांसोबत शत्रुत्व घेणं म्हणजे सूत्रसंचालन करणं असतं, कारण पदर राहिलेले असतात, नावं राहिलेले असतात आणि मी या गावात नवीन असल्यामुळे बरेचसे चेहरे माझ्याही परिचयाचे नाही. या ठिकाणी स्वागताचा हा सोहळा संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे जिल्हा परिषदेचे शिक्षक आलेले आहेत, अगदी आमचे सर्व मित्र, या सर्वांचं स्वागत या ठिकाणी आपण करणार आहोत. अगदी शिसोदे सर असतील, त्याचप्रमाणे शेख सर असतील, आमचे मित्र सर असतील, चव्हाण सर असेल, शमीम भाई असेल, या सर्वांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने स्वागत होत आहे. स्वागत छोटासा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासमोर विशद होणं तितकंच गरजेचं असल्याने प्रास्ताविक करण्यासाठी मी या शाळेचे मुख्याध्यापक श्री भदाने सर या शाळेच्या इतिहासामध्ये सुराज भैया ही पहिली गॅदरिंग होत आहे आणि जिल्हा परिषदचे मुलं कोणत्याच बाबतीमध्ये मागे नसतात, कारण इंग्लिश स्कूलमध्ये गेलेल्या मुलाला शाळेत गेल्या गेल्या शिकवलं जातं, रेन रेन गो पावसा पावसा निघून जा, आणि आमच्या शाळेत मुलाला शिकवलं जातं येरे येरे पावसा देतो पैसा. हा फरक असतो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणि इंग्लिश स्कूलच्या शाळेमध्ये. आणि म्हणूनच त्या जिल्हा परिषदचं कौतुक करण्याकरता तुम्ही इतक्या लांबून या ठिकाणी आलात. साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे, साहेब प्रत्येक कार्यक्रमाला असतात, परंतु मिटिंग असेल त्यावेळेस मात्र साहेब तो कार्यक्रम सोडित नाही. तुम्ही सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित असतात, हा आमचा अनुभव आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी एवढे ग्रामस्थ आलेले आहेत.
श्री संजय लघाणे, श्री बाप्पासाहेब लघाणे यांचे चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे आणि स्वागताचा स्वीकार या ठिकाणी करायचा आहे. श्री उंबडे सर, आपणास विनंती आहे की आपण जे समोर ग्रामस्थ थांबलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपया खाली बसून घ्यायचं आहे. पाठीमागच्या लोकांना दिसत नाहीये. हा आपला कार्यक्रम आहे, हक्काचा कार्यक्रम आहे, घरचा कार्यक्रम आहे. विनंती, सूचना यासारखे शब्द मलाही या ठिकाणी वापरावेसे वाटत नाहीत, कारण हा कार्यक्रम परक्यांचा नाही, आपल्या सर्वांचा आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी बसून घ्यावं. यानंतर प्रास्ताविक करण्यासाठी सौ द्रौपदाबाई इंदापुरे यांचं स्वागत श्रीमती देवरे मॅडम आपण करावं अशी आपणास विनंती आहे. प्रत्येकाचं खरं तर स्वागत या ठिकाणी करणं शक्य नाही, कार्यक्रमाला सुद्धा काही मर्यादा पडते, परंतु आलेल्या सगळ्यांचं मी शब्दांच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा स्वागत करतो. एक वेळेस फुलांचं निर्माल्य होईल, परंतु शब्दांचं कधीच निर्माल्य होत नसतं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा मी शब्दांच्या माध्यमातून आलेल्या तमाम मान्यवरांचं, आलेल्या तमाम ग्रामस्थांचं, पालकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्या समोर विशद करण्यासाठी प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करण्याकरता आमंत्रित करीत आहे श्री वैभव भदाने सर, मुख्याध्यापक पांढरा.
धन्यवाद सर. पण महिला आणि पुरुष मंडळी सुद्धा भरपूर आहे. आम्हाला असं वाटत होतं ग्राउंड भरेल की नाही, परंतु आता अगदी खचाखच असं भरलेलं आहे. खूप मनापासून धन्यवाद. आम्ही सर्व शिक्षकांनी ठरवलं की संध्याकाळची काहीतरी घेऊया, परंतु आम्ही विचार केला ग्राउंड भरेल का नाही, परंतु बरीच मंडळी मागे उभी आहे. असो, तर आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे, तर आपल्या ज्या चिमुकले, या चिमुकल्यांचं सुप्त गुणांना या ठिकाणी वाव देण्यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. जास्त वेळ न घेता या ठिकाणी श्रीमती इंगळे मॅडम यांचे मिस्टर सुद्धा आलेले आहेत. त्यांना विनंती आहे, त्यांनी आमच्या छोट्याशा सत्काराचा स्वीकार करावा. श्री आयराव सर यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा त्यांचा सत्कार करावा. तर गेल्या 4 महिन्यापासून, 4-5 महिन्यापासून माझ्या या ठिकाणी चार्ज आला. श्री कोकाटे सर यांनी सुद्धा आमचा सत्काराचा स्वीकार करावा. श्री आयराव सर यांना विनंती आहे की कोकाटे सरांचा सुद्धा सत्कार करावा. तर आम्ही सर्व शिक्षक मुस्ताक सरांना सांगू इच्छितो, कारण मुस्ताक सर या ठिकाणी मुख्याध्यापक होते आणि सरांचं प्रमोशन झाल्यामुळे या ठिकाणी जागा रिक्त झाली आणि त्याचा नाविलाजाने का होईना पदभार या ठिकाणी माझ्याकडे आला. परंतु मुस्ताक सरांनी एक शब्द दिला होता, सर तुम्हाला अभिमान वाटेल असं काम मी तुम्हाला करून दाखवेन. खरोखर गावाचे सुद्धा आभार, त्यांनी सुद्धा अतिशय प्रचंड असा प्रतिसाद दिला भाऊ, कारण एकटं दुकटं कोणी हे करू शकत नाही. एकटा मुख्याध्यापकने कितीही पाय मारले तरी हे शक्य होत नाही. माझ्या सर्व स्टॉफ आणि गावकऱ्यांचं अतिशय सुंदर मोलाचं सहकार्य मला मिळालं आणि म्हणून अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम असो किंवा काही कुठलाही कार्यक्रम असो या ठिकाणी होत असतो. तर आणि मुस्ताक सरांचा सुद्धा मला शब्द होता, भदाने तुला काय लागतं फक्त सांग, मी जिल्हा परिषद मधून पंचायत समितीमधून तुला कुठल्याही योजना लागतील त्या सगळ्या देतो आणि खरोखर दिल्या. अतिशय सरांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आणि मी जास्त वेळ न घेता धन्यवाद, जास्त वेळ न घेता पुढील प्रस्ताविक सरांकडे देतो.
धन्यवाद. खरं तर आपण प्रास्ताविक मध्ये सांगितलं की एकटा मुख्याध्यापक काही करू शकत नाही. खरं तर एकटा व्यक्ती काही करत नसतो. एक उदाहरण या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय. कृष्णाने करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला, पण त्याच वेळेस त्याच्या सोबत असलेल्या सर्वांना त्या पर्वताला काठ्या लावल्या. एकट्या कृष्णाच्या करंगळीवर सुद्धा गोवर्धन पर्वत उचलला जाऊ शकत नाही. नेता कृष्णासारखा असावा लागतो आणि कार्यकर्ता त्याच्या मित्रासारखे असावे लागतात, तेव्हा यश भेटत असतं आणि तो यश तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. यानंतर जास्त वेळ न घेता मी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सन्माननीय श्री शिवराज भैया भुमरे साहेब आपणास विनंती करतो की आपण खरं तर त्यांच्या वक्तृत्वाचं मी पण एक चाहत आहे. दोन कार्यक्रम मी त्यांचे केलेले आहेत, खूप सुंदर त्यांचं प्रेझेंटेशन असतं. विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतो.
केंद्रीय प्राथमिक शाळा पांढरांजणगाव यांच्या या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपले.
अनेक क्षेत्रात आज आपल्याला मोठमोठ्या क्षेत्रात जे असतील किंवा कोणत्याही क्षेत्रात असतील, जे विद्या जे शिकलेले असतात, त्यामुळे जिल्हा परिषदच्या ह्या मला वाटत असतो. आजच्या या प्रसंगी आपल्या वेगवेगळी वेशभूषा या ठिकाणी आपल्याला आमची भाषण तुम्ही नेहमी ऐकत असता.